अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर बघा, गुरुचरित्राचं पारायण झाल्यानंतर आता पारायणाची सांगता कशी करायची, समाप्ती कशी करायची, हे सगळं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की तुम्हाला नैवेद्य किती दाखवायचे, कसे दाखवायचे आणि गुरुचरित्र ग्रंथ केव्हा हलवायचा, कसा हलवायचा तेही मी तुम्हाला सांगितलं. तरीसुद्धा शॉर्टकट सांगते की बघा, ज्यावेळेस तुम्हाला समाप्ती करायची असते ना त्यावेळेस तुम्हाला वरण भात, भाजी पोळी किंवा खीर पोळी किंवा पुरणपोळी, साधा सिंपल नैवेद्य बनवायचा आहे, जसं तुम्हाला जमेल तसं. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं घेवड्याची भाजी असणं गरजेचं आहे. ते नैवेद्य किती बनवायचे, बरेच जण 2 बनवतं, कोणी 3 बनवतं, कोणी 4 बनवतं. तर मी 4 बनवते, बाकी मला तुम्ही किती बनवणार मला माहिती नाही, पण मी 4 बनवते. कशासाठी तेही सांगते. गुरुचरित्र ग्रंथासाठी एक, दुसरा आहे स्वामी समर्थांसाठी, तिसरा आहे आपल्या कुलदेवतेसाठी आणि चौथा जो आहे तो दत्त महाराजांसाठी आहे. तर असे मी 4 नैवेद्य बनवते. बरेच जण गुरुचरित्र ग्रंथासाठी बनवतात, स्वामी महाराज, दत्त महाराज यांच्यासाठी एक बनवतात आणि एक कुलदेवतेसाठी बनवतात. तर अशा प्रकारे बनवत असतात. तर तुमच्या मनाने 3 किंवा 4 तुम्ही ठरवा की तुम्हाला किती बनवायचे. तर हे 4 नैवेद्य बनवल्यानंतर आपल्याला ते गाईला खाऊ घालायचे आहेत. गाईला खाऊ घातले नाही तर आपण स्वतः खायचे आहेत, घरातल्या व्यक्तींनी, बाहेरच्यांना देऊ नका. समाप्ती करताना अशा पद्धतीने तुम्हाला नैवेद्य ठेवायचे आहे. आणि समाप्ती ही 8व्या दिवशी मी करते. बरेच जण 7व्या दिवशी करतात, परंतु मी 8व्या दिवशी करते. तर आज 7वा दिवस आहे दत्त जयंतीचा, उद्या आहे 8वा दिवस. सकाळी तुम्हाला समाप्ती करायची आहे, सांगता करायची आहे. तर अशा पद्धतीने नैवेद्य ठेवायचे आहे. शेवटच्या दिवशी गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायाच्या 5 ओवी वाचायच्या आणि मग नैवेद्य ठेवून तुम्ही ग्रंथ हलवायचा. ग्रंथ हलवताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा म्हणायचा आहे. उचलायच्या आधी माफी मागायची आहे की पारायण मी साध्या भोळ्या पद्धतीने केलं आहे, काही चुकलं असेल तर मला माफ करा, अशी माफी मागायची आहे. आणि तो उचलताना तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. समोर असा उचलायचा आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. 3 वेळा उचला आणि तिसऱ्या वेळेस डोक्यावर ठेवा आणि डोक्यावर ठेवल्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. त्यानंतर तुम्हाला जो मंत्र येत असेल तो मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही दत्तगुरूंचा जेवढे येत असेल तेवढे म्हणा, काही हरकत नाही. मंत्र म्हणायचे म्हणजे गुरुचरित्र पारायण केल्यानंतर गुरुचरित्र हा अतिशय दिव्य ग्रंथ आहे. त्याच्यातली जी काही त्याच्यामध्ये जेवढी शक्ती आहे, जी पॉवर आहे, त्याची अनुभूती आपल्याला येत असते, आपल्याला त्याचा आशीर्वाद मिळत असतो, म्हणून तो आपल्या डोक्यावर घेत असतो. आणि नंतर आपण तो त्याचं जे वस्त्र आहे त्या वस्त्रामध्ये त्याला ठेवायचं आहे.
अशा पद्धतीने ग्रंथ हलवायचा आहे. आता ग्रंथ हलवल्यानंतर उरलेली सामग्री असते तो म्हणजे कलश असतो, कलशाखाली तांदूळ असतात, कलशामध्ये पाणी असतं, पानं असतात, फुलं असतात, नैवेद्य असतात. तर आणि जे धान्य असतं त्याचं काय करायचं, नारळ असतो त्याचं काय करायचं, ते सगळं सांगणार आहे. बघा, सर्वात महत्त्वाचं पाणी अशा झाडाला घाला की तिथे तुमचा पाय पडणार नाही. जे धान्य आहे त्याचं गोड करून तुम्ही घरात प्रसाद म्हणून खायचं आहे आणि त्यातलं थोडंसं धान्य तुम्ही तुमच्या धान्यामध्ये टाकायचं आहे. ते जे पानं आहेत कलशामधले ते आपल्या घराच्या चारही बाजूने टाकायचे आहेत. 1 रुपया सुपारी जे आहे ते तुम्ही दुसऱ्या पूजेला वापरू शकता, ते तसंच ठेवून द्या. त्यानंतर कलशामध्ये नारळ असतं, ते नारळ एवढं दिव्य असतं ना की ते फोडून खायचं नाही, कारण साक्षात दत्तगुरु त्याच्यामध्ये बसलेले असतात. तर तो एक आशीर्वाद म्हणून तुमचं जर शेत असेल ना तर शेतामध्ये लावा, नाही तुमचं शेत नसेल ना तर तो एक दिव्य आहे, असं दिव्य बनलेला आहे तो पारायणाचा नारळ आहे. तर आपल्या घरामध्ये वरती तुम्ही बांधून ठेवला ना तरीही चालणार आहे. माझा मागच्या वर्षीचा इथेच बांधलेला आहे, पण खरंच सांगते मला घरात कुठलीच अडचण येत नाही. आणि माझ्या घरामध्ये जे पण व्यक्ती येतात ना त्यांना असं वाटतं की साक्षात स्वामी बसलेले आहेत. ते देवाऱ्याकडे एकटक बघतच असतात. माझ्या मागे बघा स्वामी आहेत, स्वामींचा आशीर्वाद सदैव माझ्या आणि तुमच्या पाठीशी आहेच आहे. तर ते तिथेच बघत बसतात आणि खाली देवारा आहे तिथे बघत बसतात, त्यांना खूप छान वाटतं. हा येणाऱ्यांचा अनुभव मी तुम्हाला सांगितला, कारण की आपल्या घरामध्ये दिव्य असा जो नारळ आहे पारायणाचा तो बांधलेला आहे, याचा हा फरक आहे आणि साक्षात स्वामी बसलेले आहेत, तर अर्थातच प्रत्येकाला तसं वाटायलाच पाहिजे. तर सांगितलं मी तुम्हाला की नारळाचं काय करायचंय, पानं, पाणी, त्यानंतर धान्य काय करायचंय, ग्रंथ त्याच्या त्याच्या जागेवर ठेवून द्यायचा आहे. समाप्ती झाल्यानंतर आता 8व्या दिवशी सांगता झाल्यावर लगेचच नका उचलू, राहू द्या, संध्याकाळी उचला, वेळ मिळाला नाही तर दुसऱ्या दिवशी उचला, परंतु त्या दिवशी आपल्या घरामध्ये साक्षात दत्तगुरु बसलेले असतात, तर संध्याकाळी उचला, लगेचच नका उचलू. तर सांगता करताना हे सगळं सामग्री कशी करायची, कुठे ठेवायची, काय करायची सगळं मी सांगितलेलं आहे. आणि हो, ग्रंथ हलवायच्या आधी एकदा माफी नक्की मागा, चुकून मुकून काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा म्हणायचं आहे तुम्हाला. बघा, दत्तगुरु म्हणजे आपले स्वामी पण आणि दत्तगुरु हे एकच रूप आहे, तरी पण आपण त्यांचे गुरु आहेत म्हणून आपण तसं म्हणतो, पण एकच आहे रूप. तर यांना तुम्ही माफी मागा, नसेल तुमच्याकडे दत्तगुरूंची मूर्ती, आपले स्वामी आहेतच, त्यांना माफी मागा. आणि हो, काहीही चूक झाली तरी आपल्याला काहीही निष्फळ असं होत नाही, काहीही वाईट परिणाम होत नाही, त्याच्यामुळे मनामध्ये ही गोष्ट असते ती काढून टाका. परंतु कधी पण माफी मागितलेली ही नेहमीच चांगलीच असते, म्हणून काही हरकत नाही माफी मागायची, हात जोडायचे आणि तशी ती सामग्री जशी मी सांगितली तशी उचलून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला सांगता करायची आहे.
तर आणि हो, समाप्तीच्या दिवशी जर तुम्हाला कुणाला नाही काही जमलं ना तर दानधर्म करण्याच्या दृष्टिकोनातनं थोडीशी दक्षिणा आपण मंदिरामध्ये दिली तरीही चालणार आहे. हे मी मागच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण समजावून सांगितलं असे आहेच, नाही नसेल बघितलं तर नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.